आज शिरपूर मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या नवनिर्वाचित संचालकांची पदाधिकारी निवड सभा आयोजित करण्यात आली होती. सदर सभेमध्ये चेअरमन पदासाठी दोन नामनिर्देशन पत्र प्राप्त होते, तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी दोन नामनिर्देशन पत्र प्राप्त होते. यामध्ये मतदान घेण्यात आलं आणि मतदानाअंती चेअरमन पदासाठी महाजन मनोज उत्तमराव यांना 8 मते मिळाली व दलाल किरण यशवंत यांना 7 मते मिळाली. म्हणून श्री महाजन मनोज उत्तमराव हे चेअरमनपदी बहुमताने निवडून आले. तसेच व्हाईस चेअरमनपदी श्री पुरी रामदास दामू यांना मतदानाअंती मतमोजणीअंती 8 मते मिळाली व श्री देवरे संदीप शालिक यांना 7 मते मिळाली. म्हणून व्हाईस चेअरमनपदी श्री पुरी रामदास दामू हे बहुमताने निवडून आल्याचं घोषित करण्यात आलेलं आहे.